आता कुणीकडे जायचं परत? हा, चला की मग तिकडे जाऊया, तिकडे आहे. अंगठी अंगठी बघ ना, तुला पाहिजे का? हा चला.
घेऊन देणार आहे ना सोन्याची?
सोन्याचा अंगठी. सोन्या कुठं गावाकडे वाटतं.
होय. इकडे गेला असतो.
चला तिकडे समोर जाऊया डिवायडर.
इथे जाते वैद्यचे.
तुला सांगितलं तर ऐकायचं नाही वाटत बायकांचं तुमचं. शेवटी आधी मी सांगितलेलं ऐकायचं नाही, शेवटला त्यांनी म्हणायचं, होय का नाही? बघू शकता इकडे.
युनियन बँकच्या लाईन मध्ये
असं डायरेक्टली जाण्यासाठी भारी वाटतं का नाही?
हो.
गाडी खाली आलं तर त्याच्यावर भारी.
असं कसं काय?
नाही बाबा, दीर्घ आयुष्य लाभो, माझं पण आयुष्य तुलाच लाभो, होय का नाही?
तुमचं लागून मी.
<laughs> चला. मोरपीस काय घेणार आहेस?
असे साईडला तरी.
हा
ब्लाऊज बघा.
घे घे. काय घेणार आहेस? कपडे घ्या, नुसतं कपडे घ्या. धुरळा पाडायचा आज. हे बघा लहान बाळाला कसं घेऊन येत आहेत त्यांनी. भारी आहे का नाही गाडा? तू बसणार आहेस का त्या गाड्यात? हे बघा इकडे रोडवर किती गर्दी असते इकडे. आज थोडंसं ना मंडे आहे तरी पण बी गर्दी कमी आहे. दिवाळीला लोकांना गेलेले सांगितलं. हे बघा गावाकडं आपल्याला किती स्वस्त मध्ये विकतात आणि इकडे जरा ती हे विचार, हे काय आहे?
बारीक मेथी.
कितीला आहे?
20 रुपयाला एक वाटा.
20ला एक वाटा.
हा, पालक आहे.
पालक, पालक कसं दिलंय सा?
40 रुपयाला एक. मुलीची भाजी आहे, धनिया आहे.
ही 40ला एक पेंडी आहे. दीपू पालक घ्यायचं का? 40ला एक पेंडी आहे. गावाकडे कितीला भेटतो?
चला फुकट. 10ला 3.
10ला 3.
डी.
शेतात पण असतं ना तुमच्या? हा. त्या ताईंच्या शेतात काय काय विचारून घ्या. माळवं काय काय आहे?
पालक असते.
पोकळा भाजी.
हा बरोबर.
चवळी असते, दिडकी.
ती नाही, तुला मला एक सांग, तू काय घेणार आहेस? त्या दिशेने जायचं आपल्याला. काय घेणार आहेस तू? काय घेणार आहेस?
इकडे जाऊया, चला ना मार्केट.
हा? काय घेणार आहेस? काय घेणार आहेस आता दीपा? काय घेणार आहेस?
चप्पल ते.
पोरांसाठी काय साडीच दुकानात चप्पल असते होय. चल तिकडे वर जाऊया तिकडे.
खूप गर्दी आहे आज दिवाळीमध्ये. आपल्याला हे हे
सँडविच आणायला गेले. नमस्कार या.
मस्त छान वाटलं.
नाव काय तुझा?
अगं लय बरं वाटतं ते फंक्शनला, ते मॅचिंग
व्हिडिओ मत कर.
<laughs> नाम क्या तुम्हारा?
फंक्शनला ते भारी वाटतं.
एकेकांना आवडत नसतंय म्हटलं. ते काय घेणार आहेस तू?
तो कानातलं घेणार आहे.
कोण तुला कानातलं पाहिजे?
नाही.
ही घाल. घ्या लागलेत सगळे.
100 100.
100ला एक नंबर आहे.
100ला एक नंबर.
सुरका फिरवलेलेच फिरवू नका, नवीन असेल तर फिरवा आणि चला.
ते म्हणतोय 100ला एक नंबर.
हा ते नव्हे, इकडे खाली वर आहे चप्पल.
बाहेर असतात.
हा असतात की इथे
नाही.
हा.
आहे ना. कसलं आवडणार आहे तुला?
सँडल.
हा इकडे सगळं खाण्याचं लोकेशन आहे, भारी वाटतं का नाही?
सँडल.
आणि एक तर बघा महानगरपालिकेची सुविधा ठिकाणी सगळीकडे वेस्टेज टाकण्यासाठी ठेवलेले असतात डबे वगैरे. कसलं पाहिजे तुला सँडल?
आप
जर त्यांच्याकडे लक्ष ठेव, ती लोक डायरेक्ट गायब होते. कसं कसं कुठं आहेत हे बघ, डायरेक्ट न सांगता गायब होणारे लोक आहेत ते.
आली, चला. ट्राई करते.
रात्री ट्रॅफिक पोलीस वगैरे असतात तिकडे, बघू शकता. हा काय साईज
हे बघ, हे बघ, हे चप्पल.
आप
किती? चप्पल येतं बघितलं नको म्हणतो यो.
हाँ, आप
नाही म्हटलं यो, घेणार नाही म्हटलं.
भैया छोटे बच्चों के है? नाही म्हणतात.
सरळ म्हणतात त्यांनी नाही.
ये इकडं, इथं आहे ती.
नहीं है, नहीं है, नहीं है कुछ.
कसला वास आलाय काय? भैया छोटे बच्चों के. दक्षला वाटली की नाही काही? पाणी प्यायला.
पाणी
ए ओ भैया, इसकी साइज का
ये है ना क्या?
सैंडल चाहिए लड़का.
बच्ची के लिए नहीं, बच्चों को, बच्चे बच्चे.
के लिए अच्छा है.
छोटे.
लड़की का है.
लड़की के लिए नहीं.
लड़के के लिए ऐसा शूज आएगा व्हाइट कलर.
शूज नहीं चाहिए.
नहीं, सैंडल.
मुझे सैंडल चाहिए.
सैंडल अंदर है.
अंदर है.
अंदर.
ये दीपा, पैरागन की पैरागन है क्या भैया अंदर?
पैरागॉन नहीं, स्पार्क है, स्पार्क वगैरह भाई.
ए दीपा.
काय?
पॅरागन घेऊया, चल खाली.
पॅरागॉन कंपनी.
ह्याचं साईजचं एकदा पॅरागन घ्यायची, फाटत नाहीत. नाहीतर सकाळी जाऊन आणूया की आपण. आपण सकाळी याला जाऊया डीमार्टला. डीमार्टला घेऊन येतो याला जाऊन.
डीमार्टला महाग असते.
अगं हे कंपनीचं प्राइस 229 रुपये म्हणजे 29च घेणार त्यांनी.
होय.
हा, 300 घेतात होय.
इथे कमी करतात.
10 12 त्यामध्ये आहे ते MRP मध्ये डिस्काउंट देतात.
ते डीमार्टला तिथं बार्गेनिंग करायला.
बार्गेनिंग कशासाठी करायचं तिथं?
डीमार्टला.
आपलं चप्पल सोडायचं आणि तिथलं चप्पल घालून यायची.
होय, बांधलेले असते.
बांधलं तर तोडायची, तेवढं काय, हो का नाही? त्यांना खाऊ घाल, चल आधी.